प्रहार जनशक्ती पक्षाचे जालना जिल्हाध्यक्ष सावळाहरी शिंदे यांनी दिवाळी तसेच बुलढाणा येथे बच्चूभाऊ यांनी भाषणात सांगितले की शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता आमदाराला कापा याविषयी तसेच 28 तारखेला शेतकरी मोर्चाला साधारणतः किती शेतकरी येतील या विषयावर चर्चा केली. गेवराई प्रतिनिधी साई शिंदे.
मी Sai Tulshiram Shinde, BK47 NEWS Georai प्रतिनिधी. तर आज आपण एक नव्या व्यक्तीशी अशी मुलाखत घेणार आहोत. जालन्याचे जिल्हा अध्यक्ष, जालन्याचे प्रहार जनशक्ती जिल्हा अध्यक्ष सावळाहरी शिंदे, आज आपण यांची मुलाखत घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर सर्वप्रथम माझा तुम्हाला पहिला प्रश्न, तुम्ही तुमची दिवाळी कशी साजरी केली?
दिवाळीला काय आहे, ह्या वर्षी शेतकरी सगळा अंधारात आहे. जो माल होता तो शेतकऱ्यांचा वाहून गेला. जो माल आहे आमचा तो शेतातून बाहेर निघाला नाही, थोडा बहुत तुटपुंजा जो आहे तो. आणि शेतकऱ्यांची दिवाळी पूर्णपणे अंधारात गेलेली आहे. कारण शेतकऱ्यांना सरकारने आम्हाला आत्ता अतिवृष्टीचं अनुदान तुमच्या दिवाळीच्या आधी तुमच्या खात्यात शेतकऱ्यांच्या देऊ असं त्यांनी देऊ करून असं एक आश्वासन दिलं होतं. आम्ही सर्व शेतकरी अस्वस्थ झालो होतो का दिवाळीला आम्हाला पैसे आणि कपडे आम्हाला घेता येईल, फटाके आम्हाला घेता येईल, आमच्या लेकरा बाळाला देता येईल. परंतु या सरकारने आम्हाला फटाक्याने फोडता सरकारनेच फुसका फटाका फोडला आणि आम्ही त्या दिवाळीपासून आज वंचित आहे, अंधारात आहे. शेतकऱ्यांची दिवाळी तरी अंधारात आहे, परंतु दिवाळी ही झाली उद्योगपत्यांची, व्यापाऱ्यांची, आमदारांची, परंतु शेतकऱ्यांची दिवाळी मात्र ही अंधारातच आहे.
दुसरा प्रश्न, आपले बच्चूभाऊ कडू यांनी बुलढाण्यामध्ये शेतकऱ्यांना जे आश्वासन केले, तुम्ही आत्महत्या न करता आमदाराला कापा, हे याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
हे बा, बच्चूभाऊ हे 25-30 वर्षापासून शेतकऱ्यांसाठी लढत आहे आणि त्यांच्या भावना म्हणजे ते त्यांच्या भावना नाही आहे. त्यांनी एक 30 ऑगस्टपासून तर आत्तापर्यंत शेतकरी हक्क सभा प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेतल्या, गावागावात घेतल्या आणि गावागावातल्या शेतकऱ्यांच्या वेदना आणि त्यांना तो राग अनावर नाही झाला. तो रागा आणि ते कारण की शेतकऱ्याच्या भावना ते स्वतः ते न बोलता शेतकऱ्यांच्या भावना, शेतकरी जर एखादा आत्महत्या जर करतच असेल, जर तू आत्महत्या न करता तू ज्याच्या धोरणामुळं तुला आत्महत्या करण्याची वेळ आली त्यालाच तू कापून टाक, हे वक्तव्य भावना त्या भाषणातून मी ऐकलं ते भाषण, त्यातून ते बोललेले आहे आणि तो राग तो त्यांचा नाही आहे, तो शेतकऱ्यांचा रोष आहे.
तिसरा प्रश्न, 28 तारखेला जे आपली सभा आहे तर त्या सभात एक तुमचा अंदाज कमीत कमी किती शेतकरी येतील किमान?
हे बघ, त्याच्यामध्ये कसं आहे, अंदाज तर आम्ही काढू शकत नाही, कारण की राज्यातला शेतकरी ते देणार आहे आणि शेतकऱ्याची आम्ही जाती धर्माची एक आकडा देऊ शकतो की इतके येतील, पण शेतकरी सगळ्या जातीत असल्यामुळे त्यांचा आकडा सांगणं मुश्किल आहे, कारण की पूर्ण शेतकरी येतील असं तरी आम्हाला आता वाटतं. किमान किमान 10 लाख तरी शेतकरी तिथं त्या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजेत असं आम्हाला एकंदरीत चित्र दिसतं.
धन्यवाद आमच्यासोबत सहभागी होण्यासाठी.